नमस्कार, मी Green yuva या कंपनीकडून आज दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी निफाड ह्या ठिकाणी आलोय. अतिशय उत्तम असा हा कांद्यावरचा रिझल्ट जो आहे हा Green yuvaचे सॉईल वरदान, सोविंग आणि ग्रोविंग हे जे प्रोडक्ट दिलेलं आहे ह्याचा हा उत्तम रिझल्ट जो आला आहे हे आपण आता मी तर बोलतोय पण हे जे शेतकरीच व्यक्त करतील. तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव रामदास चादू लवंडे, मुक्काम महाजनपूर, पोस्ट भेंडाळी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर मला हे सोविंग वरदान दिल्यामुळे जमीन भुसभुशीत झाली, मुळी चांगल्या प्रमाणे झाली आणि रिझल्ट चांगला लागला. तर ते मी पाण्यातून ड्रीप लिक् लिक्विडद्वारे दिलं, पाण्यातून सोडलेलं.
बर, पाण्यातून सोडलं, पाट पाण्यातून सोडलं.
हो, पाट पाण्यातून सोडलं आणि हो, एक फवारणी केली आणि एक जे आहे सॉईल आपलं सॉरी
बर, त्याच्यानंतर एक फवारणी केली. बर, सॉईल वरदान तुम्ही पाट पाण्यातून सोडलं, सोविंग सुद्धा पाट पाण्यातूनच सोडलं आणि ग्रोविंगची फवारणी केली.
पाट पाण्यातून सोडलं सोडलं आणि फवारणी केली, तर रिझल्ट मला चांगल्या प्रकारे लागला.
बर, काय चांगला लागलाय तुम्हाला, काय दिसतोय?
तर ह्या दोन्हीमध्ये सरासरी आपले दोन महिन्याचे कांदे आणि या दोन्हीमधला सरासरी या आठ दिवस लेट कांदे फक्त.
जो तुमच्या हातातला कांदा आहे तो हा अगोदरचा आहे, पण आठ दिवसामध्ये हम्म.
हो, आठ दिवस लेट आहे हा, आणि हा आठ दिवस अगोदर आहे. हा, तर याला आपण औषध दिलेलं आहे आणि याला औषध दिलेलं नाही.
बर, हा जो तुमच्या हातातला आहे तो कोणत्या पद्धतीने केला?
हा रासायनिक रासायनिक पद्धतीचा खत, रासायनिक खत टाकलं आपण याला आणि याला आपण लिक्विड वगैरे तुम्ही दिलेले ते औषध दिलेले.
अच्छा, हे ग्रीन युवाचे प्रोडक्ट ह्याला दिलेत.
हो, ग्रीन युवाचे प्रोडक्ट याला दिलेले.
बरं, ह्याचा काय तुम्हाला फरक दिसतोय?
तर फरक असा आहे का या औषधामुळे मान चांगल्या प्रकारे झाली, कांद्याची मुळी चालली आणि जमीन भुसभुशीत झाली, हा रिझल्ट भेटला. आणि रासायनिकमुळे याला रिझल्ट भेटलेला नाही. दोन्हीमध्ये एवढा फरक आहे, बाकी रिझल्ट शंभर टक्के.
बर, आता पुढचं प्रोडक्ट तुम्ही ह्याला कोणतं वापरणार आहे?
फ्रूटचं प्रोडक्ट याला आपण जे वापरणार आहे फ्रुटिंग वापरणार आहे. हो, फ्रुटिंग कांदा फुगवणीसाठी वापरणार आहे.
फ्रुटिंग वापरणार आहे. बर, ओके, मग तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी शंभर टक्के.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद सर.